श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक दोन जानेवारी ते नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक पलूस. दैनंदिन कार्यक्रम सकाळी सहा ते सात योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी सात ते अकरा श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी दोन ते पाच महिला भजन. सायंकाळी साडेपाच ते साडेसहा हरिपाठ. रात्री सात ते नऊ कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. जिल्हा परिषदेच्या मोराळे शाळेत रंगला शेकोटीचा कार्यक्रम. मुलांनी धरला सुगी कवितेवर ताल. केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचे आयोजन असल्यामुळे जिल्हा परिषदेच्या सर्व शाळा सकाळ सत्रात भरवल्या होत्या. त्यामुळे पलूस तालुक्यात जिल्हा परिषद शाळा मोराळे येथील सर्व विद्यार्थ्यांनी सकाळी सकाळी शाळेत येऊन शाळा परिसरातील केरकचरा गोळा करून शाळेसमोर शेकोटी पेटवली. यावेळी मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी हिवाळा ऋतू, थंडीचे दिवस आणि शेकोटीचं महत्त्व सांगितलं. यातून ग्रामीण भागात होणारा माणसांचा संवाद याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली. उपक्रमशील शिक्षिका अश्विनी घोरपडे यांनी शेकोटीच्या वेळी इयत्ता तिसरीतील सुगी ही कविता मुलांच्याकडून तालासुरात गाऊन घेतली. या कवितेमधील बोर शेंगा हातात घेऊन मुले म्हणालीत, रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी, चिंचेचे हातपाय काकडून झाले वाकडे, जाळीतून डोकाले गाभुळले आकडे, थंडी आली पेटवा आकडी, शेका हात गार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. अशा रीतीने गाणी म्हणत गुलाबी थंडी शेकोटीचा कार्यक्रम अत्यंत आनंदात मोराळे शाळेत संपन्न झाला. यावेळी अश्विनी पोद्दार, विजय जाधव व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
बोरे सात खंडी, बोरे सात खंडी, वळणावरचे झाड, वळणावरचे झाड, थरकापू लागले, थरकापू लागले, खट्टे मिट्टे पेरू, खट्टे मिट्टे पेरू, जागोजाग लोंबले, जागोजाग लोंबले, ओली चिंब झाली, ओली चिंब झाली, हरभऱ्याची राणे, हरभऱ्याची राणे, पानातले पोपट, पानातले पोपट, गाऊ लागले गाणे, गाऊ लागले गाणे, चिंचेचे हात पाय, चिंचेचे हात आकडून झाले वाकडे,
आखडून झाले वाकडे,
जाळीतून डोकावले,
जाळीतून डोकावले,
गाभुळले आकडे,
गाभुळले आकडे.
थंडी आली पेटवा आगती,
थंडी आली पेटवा आगती,
शेका हात शेका हात गार,
शेका हात गार,
शेकता शेकता तोंडात टाका,
शेकता शेकता तोंडात टाका,
ओल्या शेंगा चार.
ओल्या शेंगा चार.